नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त संविधान जागर समिती महाराष्ट्र तर्फे सत्याग्रह भूमी महाड ते चैत्यभूमी दादर मुंबई ते नागपूर दीक्षाभूमी पर्यंत संविधान जागर यात्रा काढण्यात आली. या यात्रेचे गुरुवारी नागपुरात आगमन झाले. या जागर यात्रेचे भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा तर्फे इंदोरा चौकात जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी माजी आमदार डॉक्टर मिलिंद माने, माजी नगरसेवक महेंद्र धनविजय, सुधीर जांभुळकर, स्वप्नील भालेराव, शंकर मेश्राम, मीना खोब्रागडे, रॉखी मानवटकर, मोहिनी रामटेके यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. भारतीय संविधान चिराई हो, चिराई हो, चिराई हो. भारतीय संविधान चिराई हो, चिराई हो, चिराई हो. हे भारतीय संविधानाचा जागर यात्रा ही महाडवरून निघालेली आहे आणि चैत्यभूमी येथे ती जाणार आहे. आजचा आणि कालचा प्रवास हा नागपूर शहरातून होता. आज उत्तर नागपुरातून ही यात्रा या ठिकाणी मार्गक्रमण करीत आहे. म्हणून आम्ही या यात्रेचं, संविधान जागर यात्रेचं इथे आम्ही स्वागत केलेलं आहे सर्व कार्यकर्त्यांनी. याचा पाठीमागचा कारण हेच आहे की संविधान हे भारतीय संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. ती कलाकृती एकदम अतिउत्तम आहे. त्या कलाकृतीला कुणी हात लावू शकत नाही, बदलू शकत नाही. संविधान बदलण्याचा प्रश्नही निर्माण होत नाही. बराचसा राजकारण या पाठीमागे झालेलं आहे. ते राजकारण जनमनातून निघावं यासाठी संविधानाचा सन्मान करण्यासाठी ही संविधान जागर यात्रा ही पूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहे आणि चैत्यभूमीवर या संविधान जागर यात्रेचा समारोप. भारतीय जनता पार्टी अजिबात संविधान विरोधी नाही आहे. हे फक्त काँग्रेसनं रचलेलं कुटील कारस्थान आहे. वास्तविक भारतीय संविधानाला 100 वेळा बदलविण्याचं पाप, आणीबाणी लादण्याचं पाप काँग्रेस सरकारने केलेलं आहे आणि ते आता नाकाने कांदे सोलतात. भारतीय संविधानाचा सन्मान नरेंद्र मोदी साहेबांनी जो केलेला आहे, भारतीय लोकसभेमध्ये जाण्याच्या आधी लोकसभेच्या पायरीवर त्यांनी डोकं ठेवलेलं आहे. भारतीय संविधानाला जेव्हाही जेव्हा त्यांनी तिन्ही वेळा शपथ घेतली तर त्यावर माथा टेकवलेला आहे. भारतीय संविधानाच्या सन्मानाच्यासाठी त्यांनी विशेष करून लोकसभेमध्ये सभा घेतलेल्या आहे, विशेष अधिवेशनसुद्धा घेतलेले आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या 125व्या जयंतीनिमित्त लोकसभेत, राज्यसभेत आणि संपूर्ण विधानसभेमध्ये त्यांना आदरांजली वाहण्याच्यासाठी, त्यांचा सन्मान वाढविण्याच्यासाठी विशेष त्यांनी अधिवेशनं घेतलेली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान वाढविण्याच्यासाठी पंचतीर्थांची त्यांनी घोषणा केलेली आहे. कुठेही भारतीय संविधानाला बदलविण्याचा किंवा त्याचा अनादर करण्याचा भारतीय जनता पार्टीचा दूर दूरपर्यंत विचार नाही आहे. बौद्धजनांनी, भारतीय संविधानाचा सन्मान करणाऱ्यांनी हे लक्षात ठेवावं. हे केवळ राजकारणाच्यासाठी राजकारण करून मतांची पोळी शेकण्याचा कार्यक्रम काँग्रेस इथे करत असते. त्यांच्या ह्या षडयंत्राला भारतीय जनता वारंवार आणि खास करून आंबेडकरी जनता वारंवार बळी पडणार नाही आहे. त्यांचं षडयंत्र हे आम्ही उघड पाडण्याचा 100% प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून संविधानाचा अनादर करण्याचं काम तर काँग्रेसने केलेलं आहे. आम्ही आदर करण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. म्हणून हे संविधान जागर यात्रा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काढत आहोत.